नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? तर आज मला साड्या पिको फॉलला द्यायचे होते. साड्या पिको फॉलला द्यायच्या असल्यामुळे माझ्याजवळ दोन आहेत बायका, एक स्टिचिंगसाठी आणि एक साडी पिको फॉलसाठी. तर साडी पिको फॉलसाठी आपल्याला द्यायचं असल्यामुळं मी सर्व रील आणि फॉल वगैरे काढून त्यांना देत होते. तर मी म्हणलं एखादी व्हिडिओ करावं. तर हे दिवाळीसाठी आलेले ऑर्डर आहेत, अजून येतच राहतील अजून. तर हे मी सध्या 5-6 साड्या तिला दिलेली आहे. 5-6 साड्यामध्ये रील आणि फॉल वगैरे सर्व अस्तर सर्व पाहून ठेवते. आता सर्वात आधी मी याला रील आणि फॉल काढून दिलेले आहे यांना. रील आणि फॉल काढत असता वेळेस आपल्याला पदराच्या साईडला जर वेगळा कलर असला तर तिथे वेगळा कलर लावावा लागतं. पदराच्या साईडला आणि मधल्या साईडला, खालच्या साईडला जर बॉर्डर समजा वेगळी असेल आणि नक्की वेगळी असेल आणि रील आपल्याला खालच्या साईडला ते लावावं लागते, वरच्या साईडला जे धागा आहे ते लावावं लागतं. कोण्या कोण्या साडीला एका साडीला 3 रेली किंवा 2 रेली अशा प्रकारे लागतात. तर मी ते सर्व सेम पाहून त्यांना देत होते. तर माझं हे पूर्ण हात दुखत आहे, तर थोडंसं हाताचा प्रॉब्लेम वाटू लागला म्हणून हॉस्पिटलमध्ये गेले होते. खूप हात दुखत होता. तर गोळ्या वगैरे दाखवल्या तर शेजारी मावशी आलेल्या होत्या, त्याने विचारत होत्या काय झालं म्हणून. तर अशा प्रकारे मी हे अस्तर पण लगेच काढून ठेवते. हे बघा, अस्तर जसे त्याला मॅच बघून मला अस्तर पण एकदाच काढून ठेवलेले आहे, फॉल अस्तर. तर हे बघा, हे ब्लाऊजचे अस्तर काढलेले आहेत, पण परफेक्ट मॅच होत नाही आहे कोणताच. एक काढलेला आहे तेच मॅच होते, बाकी शेड डार्क आहेत. आता अशा प्रकारे मला अस्तर फॉल सर्व पाहून घ्यावं लागतात. जवळ नेलं का अस्तर वेगळं दिसतं आणि दूर ठेवलं का वेगळं. आता ह्याच्यामधले आपल्याला तिकडे 4 साड्या काढलेल्या आहेत, परत अजून एक साडी राहिलेली होती. मी म्हणलं हे पण देऊन टाकून द्यावं. जेवढे लवकरात लवकर आपले साड्याचं काम झालं एकदा ह्याचं टेन्शन कमी होते आपल्याला. तर ह्या साडीला बघा येलो कलरची बॉर्डर आहे. येलो कलरची आपल्याला फॉल आणि रील द्यावं लागते आणि मधल्या साईडला मोरपंखी कलरचा आहे, मोरपंखी कलरची आपल्याला तिथे रील द्यावं लागते. तर अशा प्रकारे 2 कलर असलं की 2 कलरचे आपल्याला ठेवावं लागतात. एक माझा डबा वापरलेल्या रिलीचा आहे, ते छोटावाला आणि हे एक, बाकी पूर्ण न्यू आहेत.
न्यूमधले काही नसेल तर न्यूमधले काढावं लागतील. तर अशा प्रकारे रील वगैरे मला पूर्ण बघून त्यांना द्यावं लागतात. एक मोरपंखी आणि एक ती रील काढलेली आहे मी. आता परत अजून ह्याच्यापैकी अजून 2 साड्या परत आहेत, ते पण लगेच काढून देते. आता टोटल 4 झालेले आहेत साड्या आणि परत हे 2, ह्या दोन्हीचे पण आपल्याला फॉल काढायचे आहेत. तर सर्वात आधी मी याचे अस्तर काढून घेते, ब्लाऊज पीस काढून घेते. ब्लाऊज पीस काढल्यावरती ह्याचे आपल्याला अस्तर पण मॅच आहेत की नाही पाहावं लागते, नसेल तर आपल्याला त्याला पण मार्केटला जाऊन आणावं लागतात. बरेच जणी काय करतात, माझ्याजवळ अस्तर असते म्हणून नाही आणत, तुमच्याजवळचंच आणून घेऊन लावा असं म्हणते. तर त्याच्यासाठी मला अस्तर माझ्याजवळ आता एवढ्या ताग्यामध्ये इतके कलर आहेत की नाही आपल्याला मॅच भेटतात किंवा भेटत नाहीत, नाही भेटला की मला जावं लागतं. अशा प्रकारे हे 2 मी साड्याचे पीस काढलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून भरपूर आहेत साड्या, त्याचे पण मला व्हिडिओ खूप लाँग होते म्हणून मी आता थोडे साड्या घेतले आणि वेळ पण नव्हता, मला ब्लाऊज स्टिच करायचे होते 3. तर आता सध्या मी हे ना हे 2 साड्यावरचे अजून काढून देते, बाकीचे आपल्याला राहिलेले आहेत ते उद्याच्या याच्यामध्ये काढते. आपल्याला आता हे 5:30 वाजलेले आहेत. मला टोटल 3 ब्लाऊज, 3 नाही 4 ब्लाऊज द्यायचे आहेत. 4 ब्लाऊजापैकी आता माझी कटिंग झालेली नाही, फक्त मी अस्तर काढलेले आहे त्याचे. तरी पण आता ते अस्तर वगैरे कट करून स्टिचिंग करायचे आहे. तर संध्याकाळच्याला बसते मग, मला 8 साडेआठपर्यंत त्यांना सांगितलेलं होतं, जर नाही झालं तर दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन त्यांनी नेणार आहेत. ते पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याचा पण ब्लाऊजचा पण व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करते, तुम्ही बघू शकता. त्याचे प्रिन्स कट आहे ते पण मी अपलोड करते, तिथे पण जाऊन बघा. तर अशा प्रकारे बघा ह्याची फॉल आणि रील दोन्ही सेम आहेत. थोडं 19-20 कलर असेल तरी आपल्याला फॉलला वेगळी द्यावं लागते. अशा प्रकारे हा पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अस्तर पाहायचं आहे लगेच, हे काढून ठेवते मी. टोटल 7 साड्या झालेल्या आहेत. आता हे 7 साड्या त्यांना मी करायला देते, बाकी अजून उद्याच्याला देते. एवढ्या त्यांनी करून आणून दिल्या का मग बाकीचे उद्याच्याला देते. हे पूर्ण दिल्यावरती परत त्यांना पण अवघड जाते एकदाच करायला.